हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? Welcome to my mini blog. चला तर आपण आज बनवूया कांदे पोहे. सर्वप्रथम पोहे मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. त्यानंतर त्यासाठी लागणारं साहित्य तयार करून घेतले. एका कढईमध्ये मी तेल टाकून शेंगदाणे व्यवस्थित तळून घेतले. तळून झाल्यानंतर मी त्या कढईमध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी दिली. मग मी त्यामध्ये कांदा टाकून तो सुद्धा व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर मी त्यामध्ये मिरची, मीठ, हळद हे सर्व साहित्य एकत्र करून व्यवस्थित परतून घेतलं आणि मग मी माझे पोहे त्यामध्ये टाकले. मग मी हे पोहे चमच्याने व्यवस्थित परतून घेतले आणि एकत्र करून घेतले. चला तर मग आता आपण ह्याच्यामध्ये कुरकुरीत असे शेंगदाणे टाकूया. मग मी वरून शेंगदाणे टाकले आणि आपली कोथिंबीर टाकली. पहा तर माझे पोहे किती छान दिसत आहे. कोथिंबीर पोह्यांमध्ये व्यवस्थित हलवून घेतली. चला तर मग या तुम्ही पण पोहे खायला आणि कसे झाले ते मला नक्की सांगा. Please subscribe.